नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत पुणे जिल्हा परिषद यांच्यामार्फत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. अर्थात अंतिम निवड यादी या ठिकाणी डिस्प्ले झालेली आहे. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कॅटेगरी वाईज या ठिकाणी, अ, उमेदवारांच्या नावाची निवड यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का नाही ते. तर पहा, यामध्ये दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार कागदपत्रे पडताळणी करून पात्र उमेदवारांना आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गात प्रथम नियुक्तीनुसार उमेदवारांना अंतिम निवड यादीमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी तुमची, अ, पार पडलेले होते दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या अधीन राहून या ठिकाणी उमेदवारांची अंतिम निवड जी आहे ते करण्यात आलेली आहे. तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी, अ, सिलेक्शन लिस्टमध्ये आहे का वेटिंग लिस्टमध्ये आहे ते या ठिकाणी तुम्हाला चेक करता येणार आहे. ओके, सो फायनली या ठिकाणी रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. बऱ्याच, अ, उमेदवारांच्या कमेंट्स येत होते की सर या, अ, आरोग्य सेवक पुणे, अ, फिफ्टी पर्सेंट या पदाचा निकाल फायनल, अ, रिझल्ट जो आहे तो कधीपर्यंत डिस्प्ले होईल, तो फायनली या ठिकाणी निकाल जो आहे तो लागलेला आहे. ओके, सो, अ, कट ऑफ जर आपण पाहिलं स्पोर्ट्स, अ, मधील जे उमेदवार आहे त्यांचा कट ऑफ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अ, दोनशे गुणांपैकी एकशे शेहेचाळीस, अ, हा कट ऑफ गेलेला आहे एन टी सीसाठी आणि एस टीसाठी एकशे अठरा, अ, हा कट ऑफ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, सो नंतर जर आपण, अ, कट ऑफ जर पाहिला ओ बी सी या प्रवर्गासाठी एकशे पन्नास आणि ई डब्ल्यू एससाठी एकशे पन्नास हा असा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. ओके, सो इतरही पोस्ट तुम्ही, अ, जी काही यादी आहे ती कॅटेगरी वाईज या ठिकाणी चेक करू शकता. कॅटेगरी वाईज हा जो काही रिझल्ट आहे तो डिस्प्ले झालेला आहे. ओके, सो, अ, ओ बी सी प्रवर्गातील एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट जर असेल तर एकशे चौतीसचा कट ऑफ या ठिकाणी गेलेला आहे. ओपनसाठी या ठिकाणी एकशे अठ्ठावीस आहे, एन टी डीसाठी एकशे वीस आहे. ओके, सो याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.